ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेतला आहे, कारण आपल्याकडे तसे प्रश्न आलेले आहेत. तो प्रश्न असा आहे की जादूटोणा, हं? ही जादूटोणा ही कितपत योग्य, खरा का, याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. हं? म्हणजे आज थोडक्यात एक पहिला भाग आहे, कारण या जादूटोणा याच्या नावाखाली एकामेका व्यक्तीला ब्लॅकमेल करतात लोक. आणि एक लक्षात घ्या, जादू तुम्ही कधी ऐकलं असेल, कधी पूर्वी नाग खेळ करणारे जादूगर, अगर कुठं तुम्ही स्टेजवर कुठं जादू वगैरे केलेले पाहिले असेल, अगर आता तुम्ही कुठं व्हिडिओ पाहत असताल, अगर यूट्यूबद्वारे काही पाहत असाल, जादू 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 आणि टोना म्हणजे त्याचा तोडगा, म्हणजे एक उपाय, जादूचा उपाय असे. मग आपल्याला म्हणतात की जादू टोना केला हो यांनी, या व्यक्तीनं अमुक अमुक जादू टोना केला. एक तुमच्याही लक्षात येत नाही जर तुम्ही, आणि विशेष म्हणजे सांगायचं, शिकलेली जास्त याच्यामध्ये गुंतलेत लोक. अहो, काही काही नोकरदार शिक्षक लोक मी पाहिले, आमच्या लहानपणी होते आणि आता सुद्धा, आता तर एवढं डिजिटल युग आहे तरीही लोक ही अशा गोष्टीला मान आणि जादूटोण्या ही शिकण्यासाठी अशा गोष्टी प्रयत्न करतात. आमच्याकडे बी येतात, आम्ही तुम्ही शिकवता का म्हणून. अहो बाबांनो, आम्ही जादूटोणा करत नाही आणि शिकवत बी नाही, आम्ही त्यातली नाहीत आम्ही. पण तुम्हाला मी सांगतो, त्याची माहिती सांगतो की जादू हा प्रकार काय, म्हणजे जादूटोणा केला, कोणाला तरी जादूटोणा केला म्हणून ह्याच्यात असं झालं तसं झालं, हे चाललेलं असतं का नाही? तर आपण समजून घेऊया थोडक्यात की जादू म्हणजे तुम्ही स्टेजवर पाहतात ना, जादू म्हणजे खरं आहे का ती? जादू ही खरी आहे का? खरं वास्तविक आहे का ती? जादू, जादूच कळते ना तुम्हाला. अहो जादू, अहो जादूवर काय करतो आता, जादू नोटा काढून दाखवतो. हा काय करतो जादून तो, कशातून नोट करतो, हातात असे अश हवेत फिरवतो आणि ठक हजाराची नोट काढणार, पाचशेची काढणार, दोन हजार असे का काढतो का नाही, शंभराची काढणार, दहाची, काय तुम्हाला ते दाखवायचे असते दाखवतो, कडक दाखवतो हातात काढून नोटा. पाहिलं असेल तुम्ही कदाचित.
मग समजा तुम्हाला एक समजायला पाहिजे की हा जर जादूने नोटा जर तयार करत असेल, ऐका, जादूने जर नोटा तयार करत असेल तर त्याला असे स्टेज प्रोग्राम करण्याची आवश्यकता काय? थाप्याची थाप्या लावल्या असत्या ना त्यांना, बँकेत जायची गरज काय, कुणाला कष्ट करायची गरज काय त्याला? त्याच्याकडे जर नोटा जर येत असतील त्याला एवढा येणं द्यायची काय, लोकांना एवढं घुमाघुमी करायची गरजच काय? तो सुद्धा सांगतो ही जादू या, सांगतो का नाही तो सुद्धा, ही जादू आहे, हे काही खरं नसतं, हे पण सांगतो तो.
अरे तुझ्या गाडीच्या मागे.
आ हे सुद्धा तुम्हाला माहित आहे, ते व्यक्ती सुद्धा सांगते, तरी तुमचा विश्वास बसत नाही. हं? तो जादून काहीतरी वस्तू काढून दाखवतो, काही करतो, बरं पाहिलंय का नाही तुम्ही, तुमचा विश्वास तिथं काय हो, पण ते ते सांगतो का नाही हे काय नाही जादू हे. मग तुम्हाला एक लक्षात यायला पाहिजे की ज्या व्यक्तीवर जादू टोना केला त्या तक्षी त्या त्याच्यावर मी काय असं काहीच नाही, ती एक जादू आहे. फक्त तुमच्या मनाचा भ्रम झालेला असतो, तुमचं मन तुमचं मन फक्त ती की मला हे जादू अग्र ह्याला जादू केली म्हणून हे असं करतंय, काय याच्यावर काहीतरी केलंय म्हणून करतात, तसं काही अगर त्या व्यक्तीनं मनावर घेतलेलं असतं की ही असं मला काहीतरी केलंय म्हणून ती तसं वागते, हम्म तसं वागते ते. वास्तविक खरं काही नाही, लक्षात घ्या. हे सगळ्या कल्पनेमध्ये तयार केलेल्या गोष्टी आहेत आणि आपण त्याच्या आहारी जातो. अहो ही शिट्टीमध्ये तर खूप वाढलंय प्रमाण. मला दोन चार तरी फोन येतात हे जादू टोण्याच्या संदर्भातले. मुंबई, चांगल्या चांगल्या पुणे, मुंबई या तर शिट्टीमध्ये भयंकर हे कार्यक्रम चाललेत. जादू टोण्याच्या नावाखाली खूप लोकांना टाकतात, तो कमी बी नाही, पन्नास पंचवीस हजार किती काढतात. याला जादू केली, अगर कुणी स्त्रीवर जादू करून तिला वंश करून घेतलं, असं केलं तसं केलं, आमच्या मुलीला हो त्यानं काहीतरी केलं आणि आमची मुलगी त्या अमुक अमुक व्यक्तीमध्ये गेली त्या माणसाबरोबर. हं? जादू तसं नाही, ते तुमचा भ्रम आहे तो. जादू टोण्या करून येत नाही. हिप्नॉटिझम, मोहिनी विद्या हा एक प्रकार आहे, ते जादूमध्ये नाही मोडत. आणि कधी जातं ते की ज्या वेळेस आपण सुद्धा मोहित होतो, एक लक्षात घ्या, मोहित आपणही होऊ शकतो. एखादा समजा एखादा व्यक्ती आवडला, हा त्याचं बोलणं आवडलं, त्याचं चालणं, त्याचं काही वाग, काहीतरी तुमच्या मनावर जर झालं ते, तर तुम्ही त्याच्याकडे आकर्षित होता, ऑटोमॅटिकली होता. त्यांना काही न करायची गरज नाही पडत.
हा, त्यांना काही करायची गरज नाही, ऑटोमॅटिक होतं ते आकर्षण. अगर तुम्ही आता एक मोहिनी विद्येचा एक प्रकार थोडक्यात एखादी ऍड असते, जाहिरात, हा अमिताभ बच्चन कुणी अमुक हे जे आहेत मोठे मोठे व्यक्ती आहेत, ते एखादे समजा ते मागं पाठीमागं नवरत्न तेल लावलं, काय कुलू कुलू काय म्हणतात ते काहीतरी म्हणतात ते, मग आपल्याला वाटतं का अरे अमिताभ बच्चन लावताय तेल ती, म्हणजे एवढे भारी माणसं लावतात म्हणल्यास आपण घ्यायला काय, एक तुमच्यावर मोहिनी टाकली थोडक्यात, तुम्ही आकर्षित झालात. अशा बऱ्याचशा जाहिराती आहेत की मन आपलं ती लो मोठ्या व्यक्ती करतात म्हणजे आपण आपण तर करायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे वस्तू. वास्तविक तसं काहीच नसतं ते, ते लोक वापरत पण नाहीत ते. हे तुम्हाला कोणी सांगावं? हं? अमुक अमुक ही चहा एक पितो, हे म्हणजे एक मनावर आपल्या परिणाम. तसं ही जादूचा तुमच्या मनावर झालेला असता परिणाम, मनावर. वास्तविक हे असा काही प्रकार नाही फक्त, आणि पिढ्याना पिढ्या पुढे पुढे चालणारच आहे. कितीही तुम्ही विज्ञानानं शोध लावले काही झालं तरी ही जे मनाचं मन कधी बदलता येणार नाही तुम्हाला. मन एकदा मनावर परिणाम झाला त्या गोष्टीचा की अमुक अमुक केल्या जातं, अमुक अमुक हे गोष्ट केल्या जाते, तुम्ही कधी तुमच्या पुढे हाणून घ्या, तुमचं डोकं फुटल, पण त्या समोरच्या माणसाच्या लक्षात कधीच येणार नाही, कधीच लक्षात येणार नाही. नाही नाही मला केलंय, माझ्याकडे येतात हो तसे लोक, हे केलं काय, आपलं डोकं पिठ्ठ होतं त्याच्या लोकांपुढे, पण त्यांच्या डोक्यात येत नाही, काही नसतं, काहीच नाही. हा, फक्त ही काय भ्रम तयार केलेल्या गोष्टी आहेत. हा, फक्त एकच आहे सांगू, बाकी जादू कोणचं नाही, पण एकच आहे, ती म्हणजे दैवी शक्ती, देवाची शक्ती, देवाची ऊर्जा ही खरी फक्त. जर तुम्हाला तसं वाटत असेल काही तर तुम्हाला खूपच, तर फक्त तुम्ही ईश्वराचं नामस्मरण करा, कुठल्याही तुम्हाला जे आवडून त्याचं करा वाटल्यास, नाहीतर आमचं आहेच ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा जप करत राहा, नामस्मरण करा. तुम्ही नामस्मरण केल्यानंतर हम्म तुम्हाला दैवी शक्ती प्राप्त होते. आणि ते शक्ती असल्या अंगामध्ये जर तुमच्या शक्ती असेल तर तुम्हाला कुठली जादू करणी भामती काही करू शकत नाही तुम्हाला, कोणीच नाही. फक्त तुम्ही नामस्मरण करा, फक्त नामस्मरण ईश्वराचं, आणि त्या त्यात तुम्ही महादेवाचं शंभूचं नामस्मरण करा. हम्म तेवढं करा, बाकीचं काही नका भानगडीत पडू, तुमच्यावर कुठलाही इफेक्ट होणार नाही. आणि त्याच्यावर श्रद्धा ठेवून करा, एवढंच तुम्हाला मी सांगतो. आता बाकीचं काही गोष्टी बोलायच्या त्या उद्या बोलूया, तोपर्यंत आज एवढंच. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.